आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी आज आपण विद्यमान आमदार ज्यांच्यावर बोलफोन करण्याचा देखील आहे काय निघलं सकाळी बघा लढाई आहे आणि आमदारांनी जे भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे ते स्वतः त्यांनी कबूल केलेलं असल्यामुळे आता जनतेने हे लक्षात घेतलं की आता पुन्हा पाच वर्ष भ्रष्टाचार करण्यासाठी यांना संधी नाही त्याच्यामुळे सगळी जनता माझ्या पाठीशी उभी आहे रवी राठे असे म्हणतात की हॉटेलवर काय चालते आणि लॉजवर काय चालते त्याचप्रमाणे हाऊस वर काय चालते विद्यमान आमदारांवर त्यांनी अशा प्रकारची टीका केली काय सांगणार त्यांच्यावर मला बोलण्याचं काय झालं नाही लोकांनी पाहिलं आहे त्यांनी एका दिवसात किती पक्ष बदलले त्यामुळे त्यांच्यावर मला बोलायचं नाही म्हटलं बौद्ध समाजाचा पाठिंबा आहे परंतु आमच्या निदर्शनाप्रमाणे बौद्ध समाज तुमच्या मागे यावर काय सांगा तर मला तुमची काहीतरी जपल होती आहे की बौद्ध समाजा समाजाचा पाठिंबा असा कधीच उल्लेख केला नाही मायबाप जनतेचा आंबेडकरी जनतेचा सहकारी या ठिकाणी दिसते आहे काही ठराविक दोन चार लोक मुद्दामून या ठिकाणी अपप्रचार करण्यासाठी अशा गोष्टी करतात आत्मविश्वास शंभर टक्के जनता तुम्हाला सांगते आहे त्याच्यामुळे मला आत्मविश्वास आहे की पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार संपवून या ठिकाणी सम्राट डोंगर लोक निवडून देते जनतेने आपण काय काम करत सगळ्यात पहिल्यांदा बेरोजगारांच्या हाताला काम देणे महागाई कमी करणे शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ते असणे वन्य प्राण्यापासून ज्यांना त्रास आहे ते कंपाऊंड करणे विजेची निर्मिती करणे विजेची उपलब्धता देणे त्यानंतर इथं चांगलं शिक्षण उच्च शिक्षण कसं उपलब्ध करून देता येईल त्यासाठी काम करणे हे सगळे मुद्दे घेऊन मी या ठिकाणी या मूर्तीच्या मतदारसंघाला बंधनवन बनवल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास शेवटचा प्रश्न करतो भाऊ मूर्तिजापूर पाण्यापासून गेल्या पंधरा वीस वर्षापासून कोरडा आहे त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करा काय झालं लोक भेटी आजपर्यंत लक्ष न दिल्यामुळे हा सगळा प्रकार झाला आहे भाषणामध्ये भाऊक झाला माझ्या वडिलांची जी कर्मभूमी आहे माझ्या वडिलांचा शेवटचा श्वास या मातीमध्ये गेलेला आहे आणि मला लोकांचे दुःख लोकांचे कष्ट शेतकऱ्यांचे कष्ट बेरोजगारांची आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या माझ्या मायमावलांच्या आत्महत्या अतिशय वेदना देऊन जातात पंधरा वर्षापासून तुम्ही मला ओळखता मी निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारचं वैयक्तिक व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जाऊन या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मायबाप जनता या जनतेच्या जोरावर मला उमेदवारी मिळाली आणि या ठिकाणी विधानसभेचे पाठवणार आहे